भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. कारण भक्ती विना देवा दिसत नाही, तुकडोजी महाराज म्हणतात. आणि पैशा विना संसार चालत नाही. भक्ती विना देवा दिसत नाही, पैशा विना संसार चालत नाही. कोणता मी मार्ग धरू आणि सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू आणि सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. शेवटच्या कडव्यामध्ये तुकडोजी महाराज काय म्हणतात? भक्ती करून जो पोट तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळेल. भक्ती करून जो पोट भरेल आणि तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळेल. वेळा मानवा तू न वेळा मानवा तू नको घाबरू आणि सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, आणि सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. जय हिंद, जय भारत.
जय भारत, जय गुरुदेव. बाबा, मानलं मी तुम्हाला आणि खरंच आपण लोककलावंत आहातच, कारण एक खरा लोककलावंतच रस्त्यावर गर्दी करू शकतो. आणि पुन्हा सुद्धा आपल्याला भेटायची माझी इच्छा आहे. त्यानंतर सुद्धा आपल्याशी मी नेहमी संवाद साधण्यासाठी अं, म्हणजे को- कसोशीने प्रयत्न करणार आहे आणि इथेच आपण थांबू.